नाही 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 नाही, मला वैयक्तिकरित्या धमक्याचे फोन आलेच नाही.
हे फोन आले.
त्याचं कारणही सांगतो. मी माझ्या ऑफिसमध्ये माझ्या ब्रीफकेसमध्ये लोडेड रिव्हॉल्वर असायचं
धन्य.
आणि एक कुठल्याही खात्यामध्ये अधिकारी ऑफिसमध्ये जातच नाही, ते कर्मचारीही जात नाही. कारण जे तिथले लोकल जे गुंड म्हणू आपण, ज्याला हे कार्यकर्ते म्हणतात, ते कार्यकर्ते वगैरे नाही आहेत, गुंडच आहेत.
गुंडच आहेत. किती खून केले असेल या गुंडांनी?
म्हणजे त्याला अनगिनत आहे. म्हणजे परवा स्टॅटिस्टिक्स त्यांनी जे सांगितलेलं होतं त्याच्यामध्ये जानेवारी 24 ते नोव्हेंबर 24 या 11 महिन्यामध्ये 36 खून झालेले आहेत.
पण तो आता रिपोर्ट केला, एका माध्यमाने तो रिपोर्ट केला. पण तुमच्या काळात ह्या बातम्या येत असेल ऐकाय.
नेहमीच म्हणजे कसं आहे, दर 1-2 दिवसाला कुठेतरी मर्डर होणार, बलात्कार रोज होणार, विनयभंगाची प्रकरणं रोज होणार आणि हाणामारी तर रोजच. म्हणजे त्याला काही मर्यादाच नाही, जिथे गेले तिथे हाणामारी.
पण तुमच्या काळात दत्तात्रय मंडलिक सोडून आणखी कोणी SP नव्हतं का तिथे?
नाही, तेवढे एकच होते.
तेवढे एकच होते. मग त्यांचा वावर कसा होता SP?
नाही नाही, त्यांचा वावर म्हणजे कसं आहे, ते कसं आहे, ते बघा खालच्या लोकांना त्यांना सांग, त्याला सांग, त्याला सांग, म्हणजे एवढं सांगायचं, बाकी नाही, स्वतःहून जास्त भानगडीत पडायचं नाही, असा कार्यक्रम होता. म्हणजे मी माझ्या पुस्तकात एक लिहिलेलं आहे, रंजन मुखर्जी नावाचे एक IPS अधिकारी होते ते तिथे.
ते काय प्रोव्हिजन वरती आले ते?
नाही नाही नाही, he was superintendent of police there.
Okay.
आणि ते सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस होते आणि तिथून त्यांची बदली झाल्यानंतर महिन्याभरातच ते गायब झाले.
What?
हा, अजूनही ते सापडलेले नाही आहेत.
What?
Yes, ही 92 मधली गोष्ट आहे. मंत्री होते ना, येस.
हां, हां.
आणि ते त्यावेळी हे होते ना, काय नाव, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे खासदार होते त्यावेळी तिथे. तर हे जे आहे किंवा तिथे नवीन CEO आले आणि सरकारने असा निर्णय घेतला होता की बाबा प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या ह्या ऑनलाईन करायच्या सगळ्या सीईओनी महाराष्ट्रातल्या. त्याच्यामुळे हे राजाराम माने म्हणून त्याचे त्यावेळी CEO होते आणि त्यांनी एक शनिवारची गोष्ट आहे, चौथा शनिवार वगैरे असेल किंवा शनिवारी आपण शांततेमध्ये एका हॉलमध्ये जिल्हा परिषदेच्या बसून ह्या सगळ्या बदल्या आपण करू. त्याच्यासाठी त्यांनी सगळ्या संबंधित लोकांना बोलावलेलं होतं आणि सगळ्या सिस्टीम्स, कम्प्युटर्स, लॅपटॉप आणि त्यांना सगळ्या लागणाऱ्या सगळ्या सिस्टीम त्यांनी तिथे सेट केलेल्या होत्या. आणि हे त्यावेळी हे आमदार होते सुरेश धस, ते त्या ठिकाणी गेले त्यांच्या कार्यकर्त्यासह आणि त्यांनी सीईओ साहेबांना विचारला, सीईओ साहेब हे काय करताय? काय नाही म्हणाले, मी शासनाच्या आदेशानुसार ऑनलाईन बदल्या करतो. कसल्या ऑनलाईन बदल्या करता म्हणाले, याच्यामध्ये आमच्या सगळ्या लोकांवरती अन्याय होणार आहे. आणि त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं, हे चला उचला रे हे सगळं. तर त्या कार्यकर्त्यांनी सगळे ते लॅपटॉप, कॉम्प्युटर, सगळी सिस्टीमच उचलून नेली.
हां.
आणि पुढे ते त्यांनी एज्युकेशन ऑफिसरला सांगितलं की बाबा तुम्ही हे जरा पोलीस स्टेशनला याच्यावर गुन्हा दाखल करा. ते सानप नावाचे शिक्षणाधिकारी पळून गेले. ते म्हणाले मी जर याच्यावरती तक्रार केली तर हे माझे तुकडेच करतील, म्हणून ते महिनाभर रजेवर पळून गेले सानप.
सानप.
मध्ये मग 2 दिवस शनिवार रविवार या साहेबांनी वाट पाहिली आणि सोमवारी हे स्वतः गेले पोलीस स्टेशनला की बाबा तक्रार नोंदवायची आहे असे असे.
पोलीस स्टेशन.
तिथल्या त्या इन्स्पेक्टरने त्यांना 2 तास तिथे नुसतं बसवून ठेवलं शेवटी त्यांनी मला फोन केला जिल्हाधिकारी म्हणून, अहो साहेब असं असं चाललेलं आहे. तर त्यावेळी दत्तात्रय मंडलिक नावाचे SP होते, त्यांना मी स्वतः फोन केला. अरे म्हटलं एक IAS अधिकारी तुमच्या PIच्या समोर 2 तास बसलेला आहे, एक साधी कंप्लेंट तो नोंदवून घेऊ शकत नाही म्हटलं.
नाही, पण PSI साहेब चेअरवरती बसलेत आणि CO साहेब त्यांच्या समोरच्या चेअरवर, असा प्रसंग किती युनिक आहे ना.
हा, समोर बसले सर.
<laughs> हे फक्त बीडमध्ये मी गंभीर पण चर्चा करणार आहे. हा, मग तुम्ही शेवटी फोन केला.
शेवटी मी फोन केला, अहो म्हटलं हे एक IAS अधिकारी तिथे 2 तास बसलेले आहेत, हे तुम्हाला पटते का म्हटलं, कोण आहे ते म्हटलं, त्यांचं नाव सांगा, मी आता त्याची सस्पेन्शनची ऑर्डर काढायला लावतो म्हटलं. मी मुख्य सचिवांना बोलतो आणि होम सेक्रेटरीला पण बोलतो म्हटलं. त्यावेळी मग त्यांनी त्यांची ते तक्रार घेतली. आता हे तक्रार घेण्याचं प्रकरण चालू असतानाच ते गेवराईचे एक आमदार होते बदामराव पंडित, ते तिथे पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि ते CEO साहेबांना काय म्हणाले, अहो कसली साहेब तक्रार नोंदवता म्हणे आमच्या विरुद्ध, तुम्हाला या जिल्ह्यामध्ये नोकरी करायची आहे हे तुम्ही विसरलात का?
वा.
म्हणजे आता एक आमदार एक तर ते सगळं साहित्य घेऊन जातो ना, दुसरा आमदार त्यांना धमकी द्यायला पोलीस स्टेशनमध्ये जातो. आता या देशामध्ये काय आता लोकशाही आहे म्हणायचं का काय म्हणायचं, असा प्रश्न निर्माण झाला.
पण हे एकच किस्से आहेत की असे असंख्य किस्से आहेत?
असंख्य म्हणजे त्याला काही मर्यादाच नाही.
हा.
म्हणजे सिव्हिल सर्जन मध्ये तिथे कोणी हाणामारी करून गेले की सिव्हिल सर्जनला दम द्यायचा, नाही नाही ते असं नाही करायचं, ते तसं करायचं. RTOच्या ऑफिसमध्ये तिथे जो कोण RTO असतो, म्हणजे तो किस्सा जर तुम्हाला सांगितला तर मी माझ्या ऑफिसमध्ये बसलेलो आहे शांततेमध्ये, कारण कार्यालयीन कामकाजाचा दिवस आहे.
सांगा ना.
मला एका पत्रकारांनी फोन केला, अहो साहेब आज सुट्टी आहे का? सुट्टी कशाची म्हटलं, मी तर माझ्या ऑफिसमध्ये बसलेलो आहे. अहो म्हणाले त्या RTOच्या ऑफिसला कुलूप लावलेलं आहे ना, तिथे कोणीच नाही.
थेट RTOच्या ऑफिसला, जिल्हा मुख्यालयात RTOच्या ऑफिस.
कुलूप लावलेलं आहे, तिथे कोणीच नाही. म्हटलं काय झालं? नाही म्हणाले मला माहित नाही म्हणून तर तुम्हाला मी फोन केला म्हणाले. तर मी आमच्या PA ला सांगितलं, अरे त्या RTO ला जरा फोन करा. अहो ते साहेब म्हणाले आपल्या ऑफिसमध्येच बसलेले आहेत ते. <laughs> म्हटलं कशासाठी? नाही म्हणाले त्यांनी आता सांगितलं, बाहेर माझ्याशी चर्चा केली. तर म्हटलं नाही त्याला आत पाठवून द्या बरं. मग तो आत आला, मांजरीकर नावाचे RTO होते. अरे म्हटलं मांजरीकर तू इथे कसा काय तुझ्या ऑफिस सोडून? अहो साहेब म्हणाले मी एक साहेब, एक बाई आहे क्लार्क आणि एक अव्वल कारकून, बाकी एकही इन्स्पेक्टर नाही म्हणाले. तर मी काम कसं करणार ह्या 3 माणसाच्या भरोश्यावर, म्हणून मी ते ऑफिस बंद करून मी तुमच्याकडे आलो बोलायला.
जकास.
हा, मी काय केलं, माझे जे डिव्हिजनल कमिशनर होते भास्करराव मुंडे, त्यांना मी फोन केला, अहो सर असं असं चाललेलं आहे आणि आता लोक माझ्या अंगावर यायला लागलेले आहेत.
मग काय केलं तुम्ही?
म्हटलं अरे असं झालं काय? ते म्हणाले थांबा मी RTO हे जे परिवहन खात्याचे सचिव शर्मा साहेब होते त्यावेळी, त्यांना मी फोन करतो. त्यांचा फोन करण्याच्या आधी मीच त्या शर्मा साहेबांना फोन केला.
आशिष शर्मा.
हा नाही आशिष शर्मा नाही, दुसरे एक शर्मा होते, तर ते आता रिटायर झाले, सिनियर शर्मा ते.
ओके.
तर मी त्यांना डायरेक्ट फोन केला, अहो सर म्हटलं इथे एक इन्स्पेक्टर नाही, डेप्युटी RTO नाही, हे काम कसं होणार म्हटलं. ते म्हणाले आम्ही सगळ्यांच्या बदल्या केला, पण कोणी हजरच झालं नाही ना, त्याचं काय, येतच नाही हो कोणी.
का बीडला?
हा
हे तर तुम्हालाही सांगितलं होतं का? तुमच्या पुस्तकाची पहिली पृष्ठ जेव्हा बघितली तर तुम्हाला सगळ्यांनी सांगितलं तुम्ही बीडला का जाताय म्हणून, तर तुम्हाला आश्चर्य नाही वाटलं?
हा हा तसं आहे ते, हा हा तेच ते. नाही मला आश्चर्य आधी माहीतच होतं, पण त्यावेळचे मुख्य सचिव जे होते त्यांचं नावही लिहिलेलं आहे त्या पुस्तकात मी, मिस्टर रत्नाकर गायकवाड.
हा. कोण होते मुखर्जी? अच्छा, गायकवाड साहेब होते.
ते गायकवाड साहेब मला म्हणाले, मी त्याच्या आधी बुलढाण्याला सीईओ होतो 3 वर्ष. ते मला म्हणाले, मी तुम्हाला पोस्टिंग दिलेलं आहे आणि उद्या तिकडे सकाळी हजर झाला नाही तर तुमचं मी ते पोस्टिंग रद्द करीन.
हे जबरदस्तीच होती तुम्हाला.
झालं ते आता जबरदस्त असल्यामुळे मी त्यांना काय सांगितलं, मला कुठेही द्या ना म्हटलं, ते बीड सोडून द्या, कारण ते बीडची मला सगळं माहिती होती, कारण माझे बरेचसे कलिग वगैरे तिकडे होते.
काय कानावर आलं होतं तुमच्या बीडचं?
नाही, म्हणाले हे बीड हे बिहारपेक्षाही वाईटच आहे असं त्यावेळी ते सांगत होते मला 11ला.
बापरे, 2011.
ते तू कशाला गेलास म्हणाले तिथे आता शेवटी शेवटी.
हे जिल्हाधिकाऱ्याला सांगतायत, आधीचे जिल्हाधिकारी, तुमचे प्रिडेसेसर
ते साहित्यिक होते, हे भारत सासने.
भारत सासने साहेब होते ना तिथे, ते आमच्याकडे सीईओ होते, नंतर तिकडे जिल्हाधिकारी झाले.
येस, म्हणजे अशी ही परिस्थिती होती. पण म्हटलं बा ठीक आहे, I accept it as a challenge, कारण आता मुख्य सचिवांनी सांगितल्यानंतर माझ्यासमोर काय पर्याय नव्हता, म्हणून मी तिथे हजर झालो. आता हजर झाल्याबरोबर ते सुद्धा मुंडेचं प्रकरण झालं. म्हणजे 10 अभ्रक त्या याच्यात सापडली होती त्या बिंदुसार नदीमध्ये, ज्या दिवशी हजर झालो त्याच्या दुसऱ्या दिवशी.
अच्छा, तुम्ही आदल्या दिवशी आजारात दुसऱ्या दिवशी सुद्धा मुंडे प्रकरण घडलं. वा,
म्हणजे असा तो सगळा प्रकार झालेला होता. आणि मग हे आरटीओचं प्रकरण असेल, कुठल्याही खात्यामध्ये अधिकारी ऑफिसमध्ये जातच नाही, ते कर्मचारीही जात नाही, कारण हे तिथले लोकल जे गुंड म्हणू आपण, ज्याला हे कार्यकर्ते म्हणतात, ते कार्यकर्ते वगैरे नाही आहेत, गुंडच आहेत
गुंडच आहेत. किती खून केले असेल या गुंडांनी?
ते. त्याला अनगिनत आहे. म्हणजे परवा स्टॅटिस्टिक्स त्यांनी जे सांगितलेलं होतं त्याच्यामध्ये जानेवारी 24 ते नोव्हेंबर 24 या 11 महिन्यामध्ये 36 खून झालेले आहेत.
पण तो आता रिपोर्ट केला एका माध्यमाने, तो रिपोर्ट केला. पण तुमच्या काळात ह्या बातम्या येत असतील ऐकू.
नेहमीच म्हणजे कसं आहे, दर 1-2 दिवसाला कुठेतरी मर्डर होणार, बलात्कार रोज होणार, विनयभंगाची प्रकरणं रोज होणार, आणि हाणामारी तर रोजच. म्हणजे त्याला काही मर्यादाच नाही, जिथे गेले तिथे हाणामारी.
पण तुमच्या काळात दत्तात्रय मंडलिक सोडून आणखी कुणी एसपी नव्हतं का तिथे?
नाही, तेवढे एकच होते ते.
तेवढे एकच सद्गुरू सर. मग त्यांचा वावर कसा होता एसपी?
नाही नाही, त्यांचा वावर म्हणजे कसं आहे, ते कसं आहे, ते बघा खालच्या लोकांना त्यांना सांग, त्याला सांग, त्याला सांग, बस एवढंच सांगायचं, बाकी काही नाही, स्वतःहून जास्त भानगडीत पडायचं नाही, असा कार्यक्रम होता तो. म्हणजे मी माझ्या पुस्तकात एक लिहिलेलं आहे, रंजन मुखर्जी नावाचे एक IPS अधिकारी होते ते तिथे.
ते काय प्रोव्हिजन वरती आले ते?
नाही नाही नाही, he was superintendent of police there.
Okay,
आणि ते सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस होते, आणि तिथून त्यांची बदली झाल्यानंतर महिन्याभरातच ते गायब झाले.
what
हा, अजूनही ते सापडलेले नाही आहेत.
what
yes, ही 92 मधली गोष्ट आहे.
very shock. बरं, मी बीड किती एक्सटेन्सिव्हली कव्हर केलं. मी देशभरामध्ये इंडियन मुजाहिदीनचं नेटवर्क पूर्ण कव्हर केलं. इंडियन मुजाहिदीनचं, ज्या इंडियन मुजाहिदींनी जिथे जिथे म्हणून ब्लास्ट केले त्या सगळ्या इंडियन मुजाहिदीनच्या ब्लास्टमध्ये ते ब्लास्ट कव्हर करत असताना नेहमी मराठवाड्याचा कुठे ना कुठेतरी उल्लेख यायचा. आणि बघा, बीड जिल्ह्याला आम्ही आमचा कुठेही प्रयत्न नाही. बीड ही संतांची भूमी आहे. अंबाजोगाईमध्ये रेणुका देवीचं रेणुका मंदिरच आहे आपलं.
Yes yes yes
Marathi भाषेचा उगमच जिथून झाला आणि एक संतांची परंपरा जिथे आहे, आद्य कवी मुकुंदराजांचं जिथे आज जन्मगावच ते आहे.
yes, आद्य कवी मुकुंदराज जन्मगाव आहे त्या.
आणि एक वेगळ्या प्रकारची सांस्कृतिक चळवळ सुद्धा बीडमध्ये आहे. केशर काकू सारख्या आणि क्रांतिसिंह नाना पाटलांनी जिथे पत्रे सरकार खजिना लुटला आणि जे पश्चिम महाराष्ट्रातलं व्यक्तिमत्व मराठवाड्यामध्ये येऊन खासदार झालं, असं बीडचं महात्म्य आहे।
खजिना लुटला.
म्हणजे जी बीड इतकं, आणि पुन्हा गोपीनाथ मुंडे असतील किंवा प्रमोद महाजन असतील, हे राष्ट्रीय स्तरावरचं देश पातळीवरचं पण नेतृत्व होतं, तसंच महाराष्ट्र राज्यातलं नेतृत्व होतं। पण हे आपण वेगळ्या विभागाशी बोलत असताना परळीतल्या थर्मल मधल्या लोकांनी कधी तुमच्याशी संवाद नाही का साधला?
अरे परळीच्या थर्मल लोकांनी संवाद साधला. म्हणजे आता ते स्पष्ट सांगतो काय झालं, समजा आता 12 तारखेला मोर्चा काढायचा आहे असं ठरलं आणि हे Dhananjay Mundhe आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी 11 तारखेलाच मोर्चा काढला त्या थर्मल पॉवर स्टेशनच्या विरोधात.
कुणाच्या विरोधात?
आता ते अनाहुतपणे हे सगळे मोर्चेकरी 1000 लोक घेऊन गेल्यामुळे तिथे तो एक गार्ड काय करणार, आणि हे सगळे घुसले तिथे आणि तिची तोडफोड केली
Dhananjay Mundhe आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
कार्यकर्त्यांनी. म्हणजे सगळी तोडफोड केल्यानंतर ती लाखामध्ये रक्कम वसूल झाली. आणि ते सिक्युरिटीचं काम कोण करत होते, हे माजी सैनिक कल्याण आहे की नाही, त्यांचे एक सिक्युरिटीचं बोर्ड आहे, त्यांचे ते कर्मचारी होते.
हो, त्यांचा एक बोर्ड आहे.
हा मेस, हा त्यांचे ते कर्मचारी होते बिचारे.
मेस्को की काहीतरी ते माजी सैनिकच होते ते.
हा ते माजी सैनिकच, पण ते एक दोन माजी सैनिक हातात दंडा घेऊन ते काय करणार बिचारे. ते ह्या सगळ्यांनी तिथे तोडफोड केली. त्याची नंतर पूर्ण चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर ते प्रकरण माझ्यासमोर आलं, हे झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई वसूल करावी. तर मी
Dhananjay Mundhe आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडे.
तर मी माझ्या रिपोर्टमध्ये तसं स्पष्ट लिहिलेलं होतं की बाबा हे मेस्कोची चूक नाही आहे. यांनी सांगितलं होतं आम्ही 12 तारखेला मोर्चा काढणार आणि यांनी 11 तारखेलाच मोर्चा काढला, त्याच्यामुळे त्यांना काही माहीतच नव्हतं.
नाही, पण परळी थर्मल मधले अभियंते हे कधी आम्हाला संरक्षण द्या म्हणून तुमच्याकडे आले नाही?
हा आलेले होते. एक अभियंता आलेला होता माझ्या ऑफिसमध्ये, त्यांनी मला त्याचा शर्ट काढून पाठीवरचे वळ दाखवलेले होते, हा की मला असं मारहाण झालेली आहे साहेब, मला रिव्हॉल्व्हरचं लायसन्स द्या.
काय म्हणून? बापरे,
आणि त्याची ती परिस्थिती, तो याच्यावर सही करा, म्हणजे कंत्राटावरती नाही, म्हणजे आम्ही काय म्हणतात त्याला, ते कोळसा पुरवण्याचा यांचा धंदा होता ना ते, म्हणजे वाहतूक करायची, म्हणजे रेल्वे स्टेशन पासून तर ते ह्याच्यापर्यंत थर्मल पॉवर स्टेशन पर्यंत ते हे वाहतूक करणार 5 टन आणि ते सांगणार 50 टन द्या.
त्याला का मारलं होतं कंत्राटावरती?
तो म्हटला मी असं कसं करणार, हा ते मला असं करता येत नाही, कसं करता येत नाही म्हणून त्याला मारलं.
शॉकिंग.
तो बिचारा जीव मुठीत धरून तिकडे काम करायचा. अच्छा, त्याची बदली पण कोणी करेना. शेवटी तो माझ्याकडे रडत रडत आला आणि त्यांनी मला माझ्या ऑफिसमध्ये त्या शर्ट काढून ते दाखवलं होतं बोर्ड, हे साहेब बघा माझी हालत अशी केलेली आहे.
मग तुम्ही काय केलं?
म्हटलं तुला आता माझ्याकडून काय अपेक्षित आहे? नाही म्हणाले मी साहेब ते सेल्फ प्रोटेक्शन करता रिव्हॉल्वर लायसन्स मागितलेलं आहे तेवढं मला द्या. मी त्याला इमिडिएटली ते रिव्हॉल्वर लायसन्स मंजूर केलेलं होतं. म्हणजे तिथे अधिकाऱ्यांनी करायचं कसं हा प्रश्नच आहे. तिथे डिस्ट्रिक्ट लेवलला काहीतरी थोडेफार येतात, तालुका लेवलला वगैरे तर कोणी जातच नाही. एक तहसीलदार तिथे काम करायला तयार नसो, कारण हे गावातले गुंड पुंड सुंड दररोज त्याच्याकडे जाणार, ह्याचं काय झालं? हे पावती फाडा, त्याच्यासाठी पैसे द्या, ह्याच्यासाठी पैसे द्या.
म्हणजे पुन्हा गोदावरी आहेच, वाळू उपसा.
हा ते वाळू उपसा म्हणजे तो एक मोठा चमत्कारच आहे. म्हणजे तुम्हाला कदाचित त्यावेळी ते कुठले याला पैठणला एक असिस्टंट कलेक्टर होत्या, काय त्यांचं नाव, देशभ्रतार, प्रेरणा देशभ्रतार म्हणून, त्यांचे वडील आयजी होते. तर त्यांनी मला फोन केला, म्हणजे ती माझ्या आधीपासून ओळखी, कारण त्यांचे वडील माझे मित्र. तर सर म्हणाले ते असं असं मी तिकडे जाते आहे, जरा ते थोडं तिकडच्या यांना सांगा तुम्ही तहसीलदारांना वगैरे. मी यांना तिकडे सांगायला. तर हे सगळे लोक म्हणजे यांचं हे सगळे जे व्यवसाय करणारे आहेत ना वाळू उपसाचे, ते सगळे एकत्र असतात. ते तलाठ्याला जमवत नाही, सर्कलला नाही, तहसीलदार नाही, रात्री बेरात्री कधीही सगळे ते उद्योग करतच राहतात. आणि त्याच्यामुळे त्या गोदावरी नदीतली आणि त्या कुठल्या सिंदफना नदीमधली सगळी वाळू उपसा राजरोसपणे हे सगळं करतात आणि याला कोणी हे करू शकत नाही.
नाही, प्रेरणा देश प्रचाराचा तुम्ही किस्सा सांगत होता, त्याचं काय झालं मग पुढे?
नाही, त्याच्या पुढे काय झालेलं आहे ते कोणीतरी बातमी लीक केली.
त्या येत आहेत म्हणून
हा, त्या येत आहेत म्हणजे बातमी लीक केल्यामुळे त्या बोटी सोटी तसेच ठेवून ते सगळे पडून गेले.
हे सगळे किस्से ऐकल्यानंतर मला एका प्रेक्षकांनी टॅग केलं एक्स वरती की तुम्ही सरांची मुलाखत घ्या, आणि त्यांनी स्पेसिफिक 4-5 वाक्य लिहिलेली आहेत आणि त्या वाक्यामध्ये तुम्ही असं लिहिलंय ह्या पुस्तकामध्ये की यांच्या डीएनए मध्येच गुन्हेगारी आहे, हे बरोबर आहे?
बरोबर आहे. त्याचं कारण सांगतो. एक तर त्यांचा अशिक्षित आहेत ते बऱ्यापैकी, शिक्षणाचा अभाव. दुसरी गोष्ट, तिथे रोजगार उपलब्ध नाही.
नाही, पण हे कोण्या विशिष्ट समूहाबद्दल तुम्हाला बोलायचं आहे?
ते सगळ्या समूहाबद्दल, सगळ्या समाजामध्ये आहेत ते.
ओके,
आणि त्यातल्या त्यात ओबीसी, मागासवर्गीय आणि मराठा समाजातलेही गरीब लोक जे आहेत ते ऊस तोड कामगार म्हणून जे बाहेर जातात ते जवळजवळ एक 5 लाख आहेत मजूर.
हे कष्टकऱ्यांचा जिल्हा आहे तो तसा.
तो कष्टकऱ्याचा जिल्हा आहे, पण ते मजुरांची प्रॉब्लेम अशी आहे की त्यांची वयात आलेली मुलगी 12-13 वर्षाची, तिला कुठे सोडून जाणार, म्हणून ते तिचं बालवयातच लग्न करून देऊन टाकतात.
तो बालविवाहाचा, पुन्हा गर्भाशयाच्या पिशव्या काढण्याचा, असा असंख्य आरोग्यविषयक समस्यांना बीड जिल्हा सामोरे जातो आहे, हे खरं आहे.
हा, येस. मग हे 12-15 वर्षाची पोरं, आई वडील कोणी नाही, त्याला बघायला कोणी नाही, कुठल्या तरी आश्रमशाळेमध्ये ते राहतात, काहीतरी करतात आणि मग त्यांची मेंटॅलिटी जी आहे ते क्राईम करण्यासाठीच तयार केली जाते, तयार होते ते.
पण मग हा गुन्हेविषयक जो आलेख आहे तो जिल्ह्याच्या मर्यादेत आहे का जिल्ह्याच्या बाहेर पण सुरू आहे सगळं?
हे जिल्ह्याच्या बाहेर आहे, म्हणजे एकाच जिल्ह्यात आहे असं मी म्हणत नाही. हे तिकडे म्हणजे जालनामध्ये तशीच परिस्थिती आहे, परभणीमध्ये तशीच आहे, इव्हन शेजारी तो लातूर जिल्हा आहे तिथे पण तशीच परिस्थिती आहे. पण इथे कसं झालं, तिकडे काय झालेलं आहे थोडंफार, जसं आता लातूर म्हटलं तर तिथे शिक्षणाचं बऱ्यापैकी हे झालेलं आहे, परभणीमध्ये ॲग्रिकल्चर विद्यापीठ आहे तिच्यामुळे शिक्षणाचं बरं हे झालेलं आहे. पण इथे काही सोयच नाही. इथे एक तर ट्रान्सपोर्टेशनची सोय नाही, त्यांच्या जगाचा काही संबंध आलेला नाही. आता ते झालं नगर ते परळी असा रेल्वे मार्ग जो काढायचा आहे, गेले भूसंपादन मी एका वर्षात करून दिलेलं होतं मी स्वतः एका वर्षात, पण अजून त्याचं रेल्वेचं काम झालेलं नाही.
भूसंपादन.
जोपर्यंत या लोकांचा संबंध इतर चांगल्या शहराशी येत नाही तोपर्यंत त्यांच्यामध्ये फार काही बदल होईल असं मला वाटत नाही. आता पुण्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं ना, टॅक्सीचे ड्रायव्हर हे सगळे बीड मधले जास्त आहेत. कॅब चालवणारे जे ड्रायव्हर आहेत ते सगळे बीड मधले आहेत बहुतेक.
अच्छा, इथे तुम्ही तुमच्या ह्या पुस्तिकेमध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 चा उल्लेख केला.
बरोबर.
काय तो प्रकार?
ते कसं आहे की मागासवर्गीय जे आहेत, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे वर्गातले जे लोक आहेत त्यांच्या विरुद्ध जर सवर्णाने अन्याय किंवा अत्याचार केला तर त्या कायद्याच्या अंतर्गत त्याच्यात गुन्हा नोंदवला जातो.
काय अत्याचार?
पण ते पोलीस लोक गुन्हा पण नोंदवत नाहीत, फार कमी नोंदवतात. दुसरी गोष्ट, जो नोंदवायला गेला त्याला लगेच इतकी दमबाजी करतात की तुमच्या कुटुंब आम्ही उद्ध्वस्त करून टाकू.
त्याच्यामुळे बरेचसे लोक
नाही, पण असं दमबाजी करणं आणि प्रत्यक्षात कुटुंब उद्ध्वस्त करणं ह्यात अंतर आहे का? तसं होतं, उद्ध्वस्त झाले.
नाही, काही उद्ध्वस्त केलेलेच आहेत ना, काही कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, ते गाव सोडून पळून गेले बिचारे.
आणि हे तुमच्या जिल्हाधिकारी पदाच्या काळात तुम्ही रिपोर्ट केलं सरकारलाही कळवलं.
येस येस येस, या सगळ्या गोष्टी सरकारला रिपोर्ट केलेल्या आहेत. म्हणजे माझ्यासमोर तर असं एकदा प्रकरण आलेलं होतं की साहेब म्हणाले माझा नवरा ऊस तोडीला गेला तिकडे आणि तिकडेच त्याला डांबून ठेवलेलं आहे कर्नाटकात. ती बाईची अवस्था पाहिल्यानंतर त्याला मला म्हणजे असं क्यू करावीशी वाटली. मी इमिडिएटली तिथल्या त्या SP ला फोन केला त्या कर्नाटकातल्या, आणि मग त्याला सांगितलं असं असं झालेलं आहे ते असं तसं, आणि त्याच्यामुळे 3 दिवसानंतर त्या माणसाची सुटका झाली. आता हे प्रत्येक
नाही, हे प्रसंग ठीक आहे, म्हणजे ऍडव्हान्स घेतला आणि ते काम केलं वगैरे. पण आता तुम्ही आता ज्या राजकीय नेत्याबरोबर तुमचा संबंध आला जर जिल्हाधिकारी म्हणून, त्यांचे तुम्हाला फोन यायचे का, हे करा किंवा हे करू नका, हे बेकायदेशीर असलं तरी करा, असा आग्रह असायचा?
नाही नाही नाही, असा त्याचा आग्रह कधी असा म्हणजे जाणून बुजून असा कोणी मला कधी सांगितलेलं नाही, जाणून बुजून असं कधी कोणी मला कधी सांगितलेलं नाही. पण साहेब जेवढा लक्ष घाला एवढंच. फोन यायचे नाही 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 नाही, मला वैयक्तिकरित्या धमक्याचे फोन आलेच नाही.
किंवा तुम्हाला कधी वैयक्तिकरित्या धमक्यांचे फोन आले?
त्याचं कारणही सांगतो. मी माझ्या ऑफिसमध्ये माझ्या ब्रीफकेसमध्ये लोडेड रिव्हॉल्वर असायचं.
धन्य.
आणि एकदा मी एका आमदाराला, फक्त नाव सांगत नाही, एका आमदाराला माझ्या ऑफिसमध्ये मी सांगितलेलं होतं, त्यांनी मला प्रश्न विचारला होता, सर या बॅगेमध्ये तुम्ही काय असते दररोज आणता नेता? म्हटलं याच्यात काही नसतं, महत्वाची कागद असतात. म्हटलं की मला कोणी फोन केला की मी पटकन सांगतो, कागद पाहतो आणि सांगतो की त्याला हे असं असं आहे म्हणून, ती सगळी माहिती असते जिल्ह्याची इथे. आणि दुसरं म्हटलं हे आहे लोडेड रिव्हॉल्वर.
हे तुम्ही आमदाराला दाखवलं
येस, त्या आमदारांनी सगळीकडे सांगून ठेवलं या साहेबाच्या नादाला लागायचं नाही.
का स्वतःच? पण तुम्ही काय रिव्हॉल्वर नुसतं घेऊन ठेवलं होतं का तुझे काय ट्रेनिंग वगैरे पण करू?
सगळं सगळं घेतलं होतं आधीच आधी.
म्हणजे बीडला जायच्या आधी ट्रेनिंग केली?
I was additional district magistrate in Solapur. आणि मी एकदा सोलापूरहून नागपूरला, नागपूर माझं मूळ गाव, तिकडे मला काहीतरी जायचं होतं अर्जन्सीमध्ये, म्हणून मी गाडीने चाललो होतो विथ फॅमिली. आणि माझ्या गाडीच्या समोरच एक कोणतरी आडवा माणूस आला जाणून बुजून, आणि त्या लातूरच्या जवळपास. आणि तेव्हा मी निर्णय घेतला की नाही आपलं प्रोटेक्शनसाठी असलं पाहिजे, म्हणून मी सेल्फ प्रोटेक्शनसाठी ते घेतलं. आणि बीडमध्ये गेल्यानंतर माझ्या पक्क लक्षात आलं की इथे आपण हे ठेवलं पाहिजे, कारण तिथे जे गार्ड आहे ते तिथलेच पोलीस आहेत, ऑफिसमध्ये गार्ड असतात, घरी असतात, गाडीमध्ये सगळं असतात पॅराफर्नेलिया. पण त्या आमदारांना मी सांगितलं की माझा तुमच्या लोकांवर विश्वास नाही म्हटलं, माझा माझ्यावर फक्त विश्वास आहे, त्याच्यामुळे माझ्या नादाला कोणी लागलं म्हटलं तर मी काहीच करणार नाही, लोडेडच असते म्हटलं, ठोकून द्यायचं, संपला विषय. काही चौकशी व्हायची ते होईल नंतर ते.
पण तुम्ही कधी बीडचा ह्या पुस्तिकेमध्ये बिहार म्हणून उल्लेख केलाय का?
नाही,
तुमच्या लेखी बीड काय आहे?
माझ्या लेखी ते बीड हे बिहारच आहे. याचं कारण सांगतो. म्हणजे आम्ही हे जे बँक जे फायनान्स करतात ना शेतकऱ्यांना, त्याची मंथली मिटिंग घ्यावी लागते की बा किती शेतकऱ्यांना तुम्ही कर्ज दिलं, कुठल्या पद्धतीचे दिलं वगैरे वगैरे. तर आंबेजोगाईला एक रांचीचा एक अधिकारी होता, तो सेंट्रल बँकेमध्ये होता. त्याला विचारलं, कारण म्हटलं बाबा तुझे हे फक्त 3% डिस्बर्समेंट झालं, बाकीच्यांचे 40-45% दिसत आहे. तर तो म्हटला साहेब हे आमच्या त्या बिहारलाच नाव ठेवतात म्हटले, हे बिहारपेक्षाही वाईट आहे म्हणाले. कुठलेही खोटे कागद दस्तावेज आणतात म्हणाले आणि नोंद म्हणतात म्हणजे लोक. त्याच्यामुळे मी माझी नोकरी धोक्यात घालू शकत नाही. काय झालं, माझी बदली होईल म्हटलं, इथून दुसरं काहीच होणार नाही. म्हणजे अशी ही परिस्थिती आहे. आणि कर्मचारी आणि अधिकारी जे बाहेरून जातात ते नेहमी सांगतात, कलेक्टरकडे येऊन सांगतात, साहेब हे बिहारपेक्षाही वाईट आहे, असं काय मत सगळ्यांच्याच बोलण्यात येतात.
असं किती जणांनी तुम्हाला सांगितलं?
सगळ्याच खात्यातल्या अधिकाऱ्यांनी बहुतेक सगळे आमच्या सगळ्याच खात्याशी संबंध येतो कलेक्टर म्हणून, एक समन्वयक अधिकारी म्हणून. तर असं कोणी असं सांगत नाही की बा हे चांगलं आहे किंवा चांगलं चाललंय वगैरे. त्यातल्या त्यात थोडेफार महसूल अधिकाऱ्यांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना ते दम द्यायला जरा विचार करतात. बाकीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना दमच देतात ते. म्हणजे त्यांचा तो काय म्हणतात त्याला जन्मसिद्ध हक्क आहे असं त्यांची समजूत आहे.
अच्छा, आता तुमची शासकीय सेवा, मला वाटतं तुमचं नंतर रिटायरमेंट कुठे, बीडच्या नंतर बीडला झालं ना?
बीडलाच
त्याच्या आधी तुमची किती वर्ष शासकीय सेवा होती?
32 वर्ष.
या 32 वर्षात ही शेवटची दोन वर्ष वगळता या 30 वर्षामध्ये बीड सारखा अनुभव तुम्हाला कुठंच नाही?
हा, कुठेही आला नाही. माझी सर्व्हिस झाली बांदा टू चांदा.
बर,
म्हणजे मी इकडे पण होतो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, आजरा नावाचं ठिकाण असेल तुम्हाला माहित असेल तर.
हो माहिती आहे ना, कोकणच किनारपट्टी.
हा, तर तिथून पुढे खाली गेलं की ते गोवा सुरू होतं. तिथे पण होतो, चंद्रपूरला पण होतो. म्हणून मी चांदा टू बांदा सर्व्हिस केलेली आहे.
पण असं कुठेही तुम्हाला जाणवलं
असं मला कुठेही जाणवलेलं नाही.
बीडमध्ये असं काय वेगळेपण आहे की ज्याची तुम्हाला ही सगळा लॉलेसनेस जो आहे त्याच्याबद्दल तुम्हाला असं
नाही नाही, लॉलेसनेस असण्याचं मुख्य कारण असं आहे की तो एक अशिक्षितपणा आहे आणि दुसरं there mentality criminal mentality आहे.
फारच मोठा शब्द वापरतात.
येस, क्रिमिनल मेंटॅलिटीचे लोक आहेत. हा शब्द मी वापरलेला नाही. परवा भारत शासनाने मला तिथे भेटले आमच्या संमेलनात, <laughs> ते जिल्हाधिकारी होते माझ्या आधी, ते पण म्हणाले, तुम्ही ते पुस्तक लिहिलं ते बरोबरच आहे म्हणाले, आम्ही ते लिहिलं नाही पण तुम्ही लिहिलं ते चांगलंच केलं म्हणाले.
ते पण तुमच्याकडे.
सगळे सारे क्रिमिनल मेंटॅलिटीचेच लोक आहेत म्हणाले ते.
आणि अशी भावना तुमच्या आधीच्या किती कलेक्टरांची होती?
नाही, मी मला आता बाकीच्या आधीच्या लोकांना सांगता येत नाही.
आता भारत शासनाचा उल्लेख केला.
हा नाही, भारत शासनाने केला, पण आता त्याच्या आधी असे बरेच लोक होऊन गेले आणि एक म्हणजे असे बरेच काय म्हणतात त्याला, असे बरेच अधिकारी आहेत, आता सगळ्यांची नाव माझ्या लक्षात नाही आहेत.
पण मला एक प्रश्न असा पडतो याच्यामध्ये की साधारणपणे तुम्ही विदर्भातले आहात, विदर्भ पण मराठवाडा एवढाच जवळपास मागास आहे तर हा, किंवा जास्तही असेल हा, तर ह्या मागासलेपणामुळे कदाचित अशा गोष्टी ज्या जी जिल्हे प्रगतशील नाही त्या जिल्ह्यामध्ये झालेल्या असाव्या.
जास्त आहे. नाही, तसं नाही आहे. आता समजा मी असं जर बघितलं तर गोंदिया असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, हे सुद्धा जिल्हे मागासच आहे, त्याची काय फार प्रगती झालेली नाही. पण आता झालंय कसं की या जिल्ह्यांमध्ये जे सामान्यातले सामान्य लोक आहेत त्यांनी शिक्षण घेतलं आणि ते शिक्षण घेऊन बऱ्यापैकी नोकरीला लागलेले आहेत आणि ते बाहेर ठिकाणी आहेत. विदर्भातले सगळे लोक कुठे जायला तयार आहेत, पण तसं इथे झालेलं नाही बीडमध्ये. तिथल्या तिथे ते राहतात, काहीतरी करत राहतात, चोऱ्या माऱ्या दरोडेखोरी काय काय वाटेल ते, म्हणजे आता त्याला काही हे नाही आहे.
बाय the way, प्रेक्षकांसाठी हे जे शब्द आहेत ते लिखित स्वरूपातले शब्द आहेत, म्हणजे आता काही तर नवीन आम्ही सांगतोय अशातला भाग नाही. ही बीडची लोकशाही हे जे पुस्तक आहे 2013 आलं ना सर पुस्तक 2000, आणि याचा प्रकाशन समारंभ कुठे केला तुम्ही?
हा, इथेच पुण्यात ते हे काय त्याचं नाव, लोकवाङ्मय गृहाचे विलास आळा हे होतं ना, नाही नाही,
पुण्यात. कोणाच्या हस्ते केलं?
बरं, आणि लोकप्रतिनिधी कुणी उपस्थित नव्हता का?
नाही, त्या कार्यक्रमामध्ये लोकप्रतिनिधींना बोलवलेलंच नव्हतं.
बरं, आणि तुमचं हे पुस्तक आल्यानंतर बीडच्या लोकप्रतिनिधींनी काही प्रतिक्रिया दिली नाही का?
नाही, बीडच्या प्रतिनिधींनी म्हणजे त्यावेळी ते हे होते ना, जयदत्त क्षीरसागर मंत्री होते, मी त्यावेळी नोकरीत नव्हतो.
हो,
त्यांची माझी तिकडे नागपूरच्या विधानभवनात एकदा गाठ पडली, हे सुरेश धसची पण गाठ पडली. मग ते म्हणाले तुम्ही ते भलतं पुस्तक लिहून ठेवलं.
काय म्हणाल?
नाही म्हटलं भलतं वगैरे काय नाही म्हटलं, वस्तुस्थिती मला वाटली ती लिहून काढली म्हटलं. ते स्वतःच बोललेलं.
पण बीडची लोकशाही एक भयान वास्तव हे फारच मोठं, म्हणजे एकदम तुम्ही असं त्या जिल्ह्याला ह्याच्यातच नाही
नाही नाही, मी तर रिपब्लिक ऑफ बीड असं पुस्तक नावाचं ठेवणार होतो.
रिपब्लिक ऑफ बीड, स्वतंत्र रिपब्लिक.
हा हा, असं मी त्याला नाव ठेवणार होतो. पण माझे एक मित्र आहेत, ते मला म्हणाले हे असलं काही नाव ठेवू नको. म्हटलं दुसरं नाव ठेव, म्हणून हे नाव ठेवलं.
हे पुस्तक लिहावं ह्याच्या मागची प्रेरणा काय?
नाही, याची माझी प्रेरणा म्हणजे कशी आहे, एक जिल्हाधिकारी म्हणून व जिल्ह्याच्या विकासासाठी जनतेसाठी काहीतरी चांगलं करावं आहे तो. पण तिथे गेल्यानंतर हे चांगलं करायचं राहिले बाजूला रोजच नवीनच हे काहीतरी झंझट यायचं, त्याच्यामुळे चांगलं काम करायला काही वेळच मिळेना. आणि म्हणून मला हे शासनाच्या आणि जनतेच्या निदर्शनास आणून द्यायचं होतं किंवा एकीकडे आपण पुरोगामी असल्याचा टेंबा मिरवतो, महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे. अरे हो, पण हा बीड त्याच्यातला एक जिल्हा आहे ना बाबा, ते इथे पुरोगामी तर पोहोचलो नाही का? इथल्या लोकप्रतिनिधींना कधी असं वाटलं नाही का की बाबा आपण काहीतरी चांगलं करावं? आणि म्हणून ही वस्तुस्थिती लोकांच्या समोर आणावी, प्रशासनाच्या माध्यमात आणावी, म्हणून मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुस्तक
नाही, पण तुम्ही हे पुस्तक लिहिल्यामुळं जे राष्ट्रीय पातळीवरती पण चमकलेले बीडचे हिरे आहेत राजकारणातले, आता दिवंगत प्रकाश महाजन, प्रकाश आपले महाजन आहेत, प्रमोद महाजन आहेत किंवा दिवंगत गोपीनाथ मुंडे आहेत, त्यांच्याही राजकीय कर्तृत्वावरती मोठे प्रश्नचिन्ह आले यामुळे.
हा बरोबर आहे ना, येणारच ते. कारण ही समाज सुधार करण्याची किंवा जनतेत सुधारणा घडवण्याची जबाबदारी केवळ प्रशासनाची नाही, लोकप्रतिनिधीची पण आहे. इक्वली जबाबदारी आहे त्यांची. जेव्हा तुम्ही लोकांच्या मधून निवडून येता तर तुमची जबाबदारी तर त्या अधिकाऱ्यांच्या पेक्षा जास्त आहे, असं माझं म्हणणं आहे.
तिथे तिथली राजकीय संस्कृती कशी आहे?
राजकीय संस्कृती काय आहे, आता त्याला संस्कृती म्हणायचं की काय म्हणायचं असा प्रश्न आहे. ते कसं आहे सगळीकडे, म्हणजे कसं आहे आता त्याला काय म्हणतात ते राजकारण तिथलं जे हे आहे ते एक तर जातीवर आहे आणि दुसरं पैशावर, हे दोन गोष्टी आहेत. तिसरं तिथे काही फॅक्टर नाही आहे.
आणि मग गेल्या 10 वर्षामध्ये, कारण तुम्ही 2013ला हे पुस्तक लिहिलं, आता आपण 24 मध्ये आहोत, 2024, गेल्या 10-12 वर्षामध्ये काही फरक पडला नाही?
काहीही फरक पडला नाही, उलट ते वाढलेलं आहे. म्हणजे हा डॉक्टर सुदाम मुंडे ज्यावेळी मध्ये तिथे आला बेलवरती आणि त्यांनी पुन्हा तो पकडला गेला, तर तिथे एक राहुल रेखावार नावाचे एक जिल्हाधिकारी होते, त्यांना मी फोन केला होता.
हो,
अरे म्हटलं हे असं असं झालंय बाळा, हे जरा थोडं लक्ष घाल आणि हे कर. त्यांनी लगेच एसपीला सांगून त्याला अटक केली आणि त्याला जेलमध्ये पाठवलं.
पुन्हा रिपिटेशन.
हा, पुन्हा रिपिटेशन.
पण मग आता बीड जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती बघितली तर आष्टी वगैरे भाग हा नगरकडे आहे, बरोबर?
बरोबर आहे, हा
काही भाग हा धाराशिवकडे आहे, काही भाग लातूरकडे आहे, काही भाग नांदेडकडे आहे, काही भाग परभणीकडे आहे.
बरोबर बरोबर.
ही जी जॉग्राफी आहे त्याच्यामध्ये कुठला भाग वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतो? म्हणजे आता
त्यातल्या त्यात थोडं मला असं वाटतंय की म्हणजे माझं वैयक्तिक मत की ते मी आंबेजोगाईला बरेचसे कार्यक्रम व्हायचे चांगले चांगले, आणि त्याच्यामुळे आंबेजोगाईला मी बरेचदा गेलेलो आहे. तर तिकडचा जो भाग आहे लातूरच्या जवळ तिकडे तो आंबेजोगाई वगैरे, तिथले जरा थोडं बरं आहे.
पण इकडे हे बाकी माजलगाव किंवा हे बीड, हे आष्टी, ते पाटोदा वगैरे हे सगळं तर म्हणजे अवघडच आहे, फारच अवघड कार्यक्रम आहे.
आणि कोणते राजकीय, जसं 3-4 नेत्यांची तुम्ही नावच सांगितली, असे कोणत्या राजकीय नेत्यांनी तुम्हाला वाटतं की हे सगळी संस्कृती लयाला घालवली?
नाही, असं मला स्पेसिफिकली एका असं सांगता येत नाही की बा ह्याने केलं की त्यांनी केलं, की सगळे जबाबदार आहेत त्या सगळ्या गोष्टीला, असं एकाला दोष देऊन चालत नाही, सगळे जबाबदार आहेत.
असं आहे, काही प्रेक्षकांना, विशेषतः जे बीड जिल्ह्यातले प्रेक्षक आहेत त्यांना असं वाटेल की सर जे सांगतायत किंवा हा जो टेलिकास्ट आम्ही करतो आहोत तो एका विशिष्ट जिल्ह्याची बदनामी करण्यासाठी करतोय. अजिबात नाही. बीड जिल्हा हाही महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यापैकी एक महत्वाचा जिल्हा आहे, जिथे विधानसभेचे चांगले मातब्बर नेते आणि लोकसभेचं चांगलं नेतृत्व केलेली राजकीय मंडळी आहेत, तसेच समाज सुधारक आहेत, शैक्षणिक क्षेत्रात काम केलेली नामवंत मंडळी आहे, नाट्य क्षेत्रात काम केलेली नामवंत मंडळी आहे, लेखक मंडळी आहे. आता जे काही महाराष्ट्र बीडकडे बघतो आहे त्याच्यातला एक भाग हा गेल्या 10-12 वर्षापूर्वी सरांनी लिहिला होता, तो फक्त मी उजळणी म्हणून घेतला. मी त्यांना मुद्दा म्हणून काउंटर प्रश्न विचारलेले नाहीत. त्याचं कारण आहे की त्यांनी जे काही लिहिलं ते 10-15 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे, त्यामुळे आता मी त्यांना काउंटर प्रश्न करून काही उपयोग नाही. आणि ज्या घटना आणि घडामोडी आता घडत आहेत त्यात अवघा महाराष्ट्र बघतो आहे. सदिच्छा एवढीच आहे की महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्याची उद्या बीड आणि उत्तर प्रदेशच्या लोकांनी म्हणू नये की आमचा बीड झालाय म्हणून, एवढ्याच पद्धतीनं ह्याचं आकलन व्हायला हवं. जसं महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतःच कबूल केलंय की बीडची परिस्थिती ही बिघडलेली आहे, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे की इथे आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीनं करायला हवं, आम्ही ते टप्प्याटप्प्याने करू. आणि म्हणून अनेक लोक त्यांना म्हणतात की खरं तर त्यांनी बीडचंच पालकमंत्रीपद घ्यायला हवं. आपल्याकडे ती परंपरा आहे की महाराष्ट्राचे गृहमंत्री ह्या हल्ली गडचिरोलीचं पालकमंत्रीपद घेतात, ते RR Patil यांच्यापासून सुरू झालेली पद्धती आहे, ती देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये पण आली. पण आता खरी गरज ही बीडची आहे की बीडच्या निमित्तानं आपल्याला महाराष्ट्रातला एक भूभाग हा आपल्या ह्या प्रवाहात आणण्याच्या दृष्टीनं काय करता येईल, कारण शेवटी प्रशासनात ते अधिकारी तिथे जायला तयार नसतील चांगल्या दर्जाचे, तर प्रशासन कसं सुधारणार, हाही प्रश्न.